अष्टविनायक रस्त्यावरील पोंदेवाडी, तालुका आंबेगाव येथील रोडेवाडी फाटा येथे भरधाव वेगाने आलेल्या इको गाडी कारने ठोस मारून 6 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिवराज सुनील रोडे, राहणार पोंदेवाडी रोडेवाडी असे मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. शिवराज रोडे या बालकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याच्या आरोपावरून इको गाडी चालकाच्या विरोधात पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातासंदर्भात पारगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोंदेवाडी गावच्या हद्दीत रोडेवाडी फाट्यावर अष्टविनायक रस्त्यावर विक्रम मधुकर शिशुपाल, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांनी त्याच्या ताब्यातील इको गाडी ही शिरूर बाजूकडून पारगाव कारखाना बाजूकडे घेऊन जात असताना रहदारीच्या नियमाकडे दुर्लक्ष करून बालक शिवराज रोडे हा रस्ता पार करत असताना इको गाडीने डाव्या बाजूने त्याला ठोस मारून अपघातामध्ये बालक शिवराज याच्या डोक्याला, तोंडाला, पायाला गंभीर मार लागून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याच्या आरोपावरून पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या अपघाताची फिर्याद मयत झालेला बालक शिवराज याचे वडील सुनील बाळू रोडे यांनी दिली असून अपघाताला कारणीभूत ठरल्याच्या आरोपावरून विक्रम मधुकर शिशुपाल याला पारगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पारगाव पोलीस करत आहे.